श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सगळ्यांना आजचा दिवस छान, आरोग्यदायी, आनंदाचा जावो आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण, श्री स्वामीचरणी प्रार्थना. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. तर मी इथे ना सकाळी सकाळी देवपूजा करून घेतलेली आहे, कारण देवांच्या पप्पांना आहे ना पाच दिवसाच्या सुट्ट्या लागलेल्या आहे. कारण ते निवासी स्कूल असल्यामुळं काय झालेलं आहे, त्यांना पाच दिवसाच्या सुट्ट्या देतात.
तर इथं मी ना सर्वप्रथम रात्री मी मूग भिजत टाकलेले होते आणि मटकी भिजत टाकलेली होती.
दरवर्षी संक्रांतीला त्यांना पाच दिवसाच्या सुट्ट्या असतात. तर इथं मग माझी सकाळी सकाळी देवपूजा करून झाली.
तर म्हटलं ते कसं इथं मग मी ते तर इथं तुम्हाला हा प्लॅस्टिकचा डब्बा दिसत असेल, तर याच्यामध्ये ना मी आता मूग भरून ठेवणार आणि मटकीला कोंब आल्याच्यानंतर मग मी त्याच्यामध्ये टाकून देणार.
इथं माझी स्वयंपाकाची तयारी सुरू होती.
म्हणजे मी जास्तीची मटकी भिजत टाकलेली आहे, तर मग ती कशी एक दोन वेळेस बनवली तर ती पुरते मग, आणि याच्यामध्ये ते एकदम व्यवस्थित राहतात. तर इथं मी हे डबे ना ऑनलाईनच बोलवलेले, तर खूप छान आलेले. तर इथं मग मी मटकी ना एका रुमालामध्ये बांधून ठेवत असते, मग त्याच्यामुळं काय होतं, मटकीला छान मोड येतात. तर इथं मग मी मटकी मोड म्हणजे एका रुमालामध्ये बांधून ठेवली आणि लगेच मग मी स्वयंपाकाला लागले. तर स्वयंपाकामध्ये ना आज मस्त मुगाच्या डाळीचं वरण बनवणार आणि कढी पण बनवायची आणि कच्चं भरीत असतं ना तर ते पण बनायचं. पण इथं मी डाळ आहे ना सर्वप्रथम कुकरला लावून दिलेली होती, म्हणजे शिजून घेतलेली मुगाची डाळ. थोडीशी एक शिट्टी मारून घेतली. त्याच्यानंतर मग कढईमध्ये तेल टाकलं, जिरं, मोहरी आणि एक कांदा कट केला, लसणाच्या पाकळ्या कट करून घेतलेल्या होत्या त्या ॲड केल्या आणि हिरवी मिरची एक टाकली, म्हणजे जास्त नाही टाकली कारण देवांश पण खाणार ना, तर मग जास्तीचे म्हणजे कमी मिरची टाकली तर मग तो खातो. तर इथं त्याच्यानंतर माझा कढीपत्ता विसरला होता मी टाकायचा, तर मग कढीपत्ता टाकला. कढीपत्ता चांगला तेलात तळून घेतला आणि त्याच्यानंतर मग मी त्याच्यामध्ये सांबारसुद्धा ॲड केला. तेलामध्येच मी सांबार ॲड केला. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये हळद टाकली कलर येण्यासाठी. तर इथं मी सर्व व्यवस्थित तेलामध्ये फ्राय करून घेतलं आणि त्याच्यानंतर जे वरण शिजून घेतलेलं होतं ना तर ते वरण त्याच्यामध्ये ॲड केलं आणि त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ ॲड केलं. इतकं टेस्टी लागतं हे वरण खायला, तुम्ही एकदा नक्की करून बघा या पद्धतीनं हे वरण. एकदम गरम गरम तर इतकं म्हणजे पोटभर जेवण केलं जातं. तर चला इथं मी वरणाला उकळू देते. तर इथं मी एका साईडने ना कढी बनवायची होती, तर त्याच्यासाठी एक पातेलं ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये तेल ॲड केलं आणि त्याच्यामध्ये मोहरी टाकली. कढीमध्ये कसे मोहरीचा जो तडका असतो ना तर त्याच्यामुळं छान चव येते कढीला. तर इथं मग थोडीशी जास्तीची म्हणजे मोहरी टाकली. त्याच्यानंतर कढीपत्त्याचे पानं ॲड केले, ते तेलामध्ये चांगले फ्राय होऊ दिले आणि त्याच्यानंतर लसण कट केलेला होता ना तर तोसुद्धा ॲड केला. तर इथं ते व्यवस्थित मी तेलामध्ये परतून घेणार.
आणि एवढा आभाळ आलेला आहे आमच्याकडं, तर मग त्याच्यामुळं कसं कढी खाण्याची इच्छा होते. अशी थंडी असली, थोडासा गारवा असला तर मग कढी खायला चांगली वाटते. तर त्याच्यानंतर ते तेलामध्ये व्यवस्थित परतून घेतलं आणि त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये ना हळद ॲड केली. तर इथं मग हळदसुद्धा तेलामध्ये चांगली फ्राय करून घेतली. आणि इथं मी हा मसाला बनवलेला होता, त्याच्यामध्ये मी दोन तीन हिरव्या मिरच्या घेतलेल्या होत्या, थोडेसे शेंगदाणे घेतलेले होते, थोडंसं खोबरं घेतलेलं होतं आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये जिरं ॲड केलं आणि थोडासा सांबार आणि लसण हे मिश्रण मी म मिक्सरला ग्राइंड करून घेतलं आणि ते मिश्रण मी त्या तेलामध्ये ॲड केलं. इथे मी दही आणि त्याच्यामध्ये बेसन पीठ ॲड करणार आहे ना, तर ते सुद्धा मी मिक्सरलाच थोडंसं असं फिरून घेणार, म्हणजे एकदम सॉफ्ट होऊन जाते ते दही. तर इथं मग मी त्याच्यामध्ये जवळपास एक चमचा बेसन पीठ ॲड केलं आणि जास्तीचं दही घेतलं, तर ते मी थोडंसं मिक्सरला आहे ना असं फिरून घेतलं. एकदम सॉफ्ट अशी कढी तयार होते, म्हणजे बनवल्या जाते. तर इथं छान अशी कढी तयार झालेली आहे. देवांच्या पप्पांनाही खूप कढी आवडते आणि मला पण आवडते. जेवढ्या प्रमाणात आपल्याला बनवायची ना तेवढ्या प्रमाणामध्ये त्याच्यामध्ये पाणी ॲड करायचं. त्याच्यानंतर चवीनुसार मीठ ॲड केलं तर इथं छान अशी कढी तयार झालेली आहे. चला मी आता कढीलासुद्धा उकळी येऊ देते. त्याच्यानंतर त्याच्यावरती मी थोडासा सांबार ॲड केला. मी सुरुवातीलासुद्धा सांबार टाकलेला होता, जेव्हा ते मिश्रण वाटून घेतलेलं होतं ना, तर त्याच्यामध्ये इथं मी आटा मेकरमध्येच आटा मळून घेतलेला आहे. तर इथं एका साईडने ना कढीसुद्धा उकळती आहे, इथं वरणालासुद्धा उकळी आलेली आहे. आणि इथं मी आटा मेकरमध्येच आटा मळून घेतलेला होता ना, तर तो थोडासा तेल लावून असा सॉफ्ट करून घेतलेला आहे. तर चला मी आता पटकन पोळ्या टाकून घेते. एका साईडनं मी वांगंसुद्धा भाजण्यासाठी ठेवून दिलेलं होतं. एकच वांगं होतं, तर म्हटलं चला याचं भरीतच बनवून टाकू, कारण मग ते खराब झालं असतं. तर इथं मी एक वांगं आहे ना ते भाजून घेतलं आणि ते म्हणजे त्याच्यावरची साल काढून घेतली आणि हाताच्या साहाय्यानं ते व्यवस्थित मिक्स करून घेतलं, म्हणजे एकजीव केलं हाताच्या साहाय्यानं. आणि त्याच्यानंतर कट केलेला एक कांदा होता तो ॲड केला. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं टमाटर ॲड केलं, त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ ॲड केलं आणि मी हिरवी मिरचीचा ठेचा आहे ना बनवून ठेवलेला होता, जो आपण भाकरीसोबत खातो ना, तर तो ठेचा मी बनवून ठेवलेला होता ना, तर तो त्याच्यामध्ये ॲड केला. याच्यामध्ये तुम्ही तिखट जरी वापरलं तरी पण चालतं. त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये ना तेल ॲड केलं. तुम्ही इथं मोहरीचं तेल असतं ना, म्हणजे सरसोचं, ते जरी वापरलं तरी पण चालते. त्याच्यामुळं काय होतं, एकदम भारी टेस्ट येते ह्या भरीताला. पण माझ्याकडं नसल्यामुळं मग मी साधं तेलच वापरलं सूर्यफुलाचं. ते सगळं मी व्यवस्थित मिक्स करून घेतलं आणि त्याच्यावरती त्याच्यावरती नंतर मग मी सांबार ॲड केला. तर इथं हे बघा एकदम मस्त असं हे भरीत तयार झालेलं आहे. इतकं अप्रतिम झालेलं होतं चवीला, सगळ्यांनाच आवडलं, म्हणजे सगळ्यांनी आवडीनं खाल्लं. तर चला इथं कढीला छान उकळी आलेली आहे, म्हणजे कढीसुद्धा उकळून झालेली आहे. कढी जास्त उकळल्या जात नाही, जर जास्त उकळली ना तर कढी फाटून जाते. इथं वरणालासुद्धा उकळी आलेली आहे, एका साईडनं भातसुद्धा लावून दिलेला होता. त्याच्यानंतर मग मी पटकन पोळ्या टाकल्या, जेवणं झाले आणि ही दुपारची वेळ होती. तर आमच्या गल्लीमध्ये एका ताईच्या सुनाची संक्रांत असते ना, तर ती तिच्या माहेरी जाणार होती.
ती संक्रांत. तर त्यांनी पाहण्यासाठी बोलवलेलं होतं, तर मग मी ते पाहण्यासाठी गेलेली होती. आणि तिथून आल्याच्यानंतर ना इथं हा शोप सोपरीचा डब्बा होता, तर त्यातलं सगळं संपलेलं होतं. तर इथं मग मी ते सगळं पूर्ण त्याच्यामध्ये व्यवस्थित काढून ठेवलेलं होतं. म्हटलं चला आपल्याकडे वेळ पण आहे आणि देवांश पण काही झोपलेला नव्हता, तो पण खेळतच होता दुपारच्या वेळेस. तर मग म्हटलं चला हे सगळं काढून ठेवू. आणि आम माझ्याकडे ना आमच्या सासूबाई आलेले आहे, त्यांच्या डोळ्याचं ऑपरेशन झालेलं आहे, तर मग ते आलेले आहे. तर येणारे जाणारे सुरू झालेले आहे. तर मग कसा शोप सुपारीच्या डब्यामध्ये जर व्यवस्थित भरून ठेवलेलं असलं ना तर वेळेवर मग पटकन देता येते. तर इथं मग मी त्यातमध्ये सगळं व्यवस्थित काढून ठेवलेलं आहे. त्यांचं परवाच्या दिवशी ऑपरेशन झालेलं आहे, दोन तीन दिवस झाले त्यांचं डोळ्याचं ऑपरेशन होऊन, त्याच्यामुळं आपले व्हिडिओ आले नव्हते मधामध्ये. तर आता आपले परत व्हिडिओ सुरू झालेले आहे, तर त्याच्यामुळं मग व्हिडिओ थोडेसे एक दोन दिवस स्टॉप झाले होते. तर इथं मी डब्यामध्ये ना सगळं व्यवस्थित भरून ठेवलेलं आहे. तर म्हटलं चला हे मी आता ठेवून देते. समोरच टिपॉयच्या खाली जो बॉक्स बनवलेला आहे ना तर मग त्याच्यामध्येच ठेवते, म्हणजे तिथं घ्यायलाही सोपे होते, कोणी आलं तर मग पटकन देता येते. तर चला इथं मी ते व्यवस्थित ठेवून दिलेला आहे डब्बा. तर चला इथं मग मी परत काय केलं, हा व्हिडिओ आहे ना मी दोन दिवस पहिले घेतलेला आहे, तर मग मी तो याच्यामध्येच ॲड केला. तर इथं मी कुकरमध्ये ना थोडंसं तेल टाकलं, त्याच्यामध्ये कांदा लसणाची पेस्ट टाकली आणि त्याच्यामध्ये थोडंसं टमाटर ॲड केलं, अर्धा टमाटर टाकलं. तर इथं मी चण्याची भाजी बनवणार होती. मी रात्री चणे भिजत टाकलेले होते, चणे छान भिजलेले होते. त्याच्यानंतर आहे ना मी ते सगळं तेलामध्ये व्यवस्थित परतून घेतलं, कांदा लसण टमाटर. त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये मसाले ॲड केले, त्याच्यामध्ये धनिया पावडर, लाल कश्मीरी मिरची पावडर, घरचं लाल तिखट, थोडासा काळा मसाला, हे सगळं व्यवस्थित टाकून ते व्यवस्थित परतून घेतलं आणि त्याच्यामुळे हळदसुद्धा ॲड केली. तर इथं तुम्हाला दिसत असेल एकदम छान असे हे काबली चणे असतात ना, तर इतके टेस्टी भाजी होती ह्या चण्याची, एकदम पुरीसोबत तर अप्रतिम लागते. तर इथं मी चवीनुसार मीठ ॲड केलं. तर इथं चण्याची भाजीसुद्धा म्हणजे बनून झाली. त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये ना पाणी ॲड केलं. इथं तुम्ही गरम पाणी जरी ॲड केलं तरी पण चालते. खूप छान होती ही भाजी, तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा ह्या पद्धतीनं. इथे मी कुकरला झाकण लावलं आणि इथं चणे शिजून झालेले होते, म्हणजे तीन शिट्ट्या होऊ दिला आणि गॅस बंद केला. त्याच्यानंतर मग मी शिजून घेतल्याच्या नंतर त्याच्यावरती सांबार ॲड केला. तर चला इथं छान अशी ही कापली चण्याची भाजी तयार झालेली आहे.
I've seen a lot of change, been through a lot of pain. Some things are not the same as they were a year ago. But all will be okay, I move on each and every day. The past is where it stays, way back a year ago. I've changed for the better this time. I thought.